माझे मित्र, लेखक, अभियंता म्हणून सेवानिवृत्त झालेले पत्रकार विजय लोणकर यांचं युवान हरारे याचं जीवनपट उड उलगडून दाखवणारं पुस्तक लवकरच बाजारात येत आहे. त्याबद्दल, आपल्या पुस्तकाबद्दल ते काय सांगतात ते ऐका.
नमस्कार, मी विजय लोणकर. सेपियन्सचा जनक युवल नोवा हरारी हे माझे बारावे पुस्तक विश्वकर्मा पब्लिकेशन्सने नुकतेच प्रकाशित केले आहे. युवल नोवा हरारी हा इस्रायलचा प्रसिद्ध इतिहासकार. Sapiens, Homo Deus, twenty one lessons for twenty first century ही त्याची पुस्तके गाजली आहेत. मानवाच्या उत्क्रांतीपासून भविष्यातील तंत्रज्ञानापर्यंतच्या त्याच्या विचारांनी जगाला हादरवून टाकले आहे. अशा या हरारीचे बालपण कसे गेले, तो इतिहासकार म्हणून कसा घडला, भारताशी त्याचे काय नाते आहे, या आणि अशा अनेक बाबींवर मी या पुस्तकातून प्रकाश टाकला आहे. हे पुस्तक आपण खरेदी करावे अशी माझी आपणास विनंती आहे. हे पुस्तक ॲमेझॉन, फ्लिपकार्ट व इतर सर्व पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध आहे. धन्यवाद.